दिनांक 6 जुलै रोजी ग्लोबल मराठा फाउंडेशन अंतर्गत मराठा सेवक संघटना यांच्या माध्यमातून माऊली ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात सहभागी वारकऱ्यांची सेवा केली. बरेच वारकरी बांधवांना पायाला जखम झाल्या होत्या, गुडघे दुखत होते, त्यामुळे वारकऱ्यांच्या पायांना, गुडघ्यांना, पाठीला, मानेला मलम तेल लावून मसाज मालिश करून दिले. वारीत सहभागी दिंड्यांना पावसाचे दिवस असल्यामुळे हजारो रेनकोट, 500 डझन केळी, 1000 पाकिट राजगिरा लाडू, 300 बॉक्स पाणी बॉटल, ग्लुकोज लिक्विड सोबत वैद्यकीय तपासणी आणि अत्यावश्यक प्रथमोपचार गोळ्या, मलम, स्प्रे इत्यादी वस्तूंचे वाटप केले. यासाठी विविध जिल्ह्यांतून मराठा सेवक संघटनेच्या सर्व सभासदांनी व वैद्यकीय उपचारांसाठी मेडिकल टीमने केलेल्या सहकार्यासाठी संघटना आभारी आहे. प्रत्येक मराठा सेवक हा संघटित होऊन असेच सामाजिक कार्य करत राहो, हीच माऊलीचरणी प्रार्थना केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय!
एक मराठा.